हॅलो एव्हरीवन, कशा आहात सर्व? मजेत? मी पण एकदम मजेत आहे. आणि आता या नवीन ब्लॉगिंग चॅनलवर थोडासा दोन तीन दिवसाची गॅप पडली. मी कामानिमित्त बाहेर गेली होती, आलेली आहे. आता झालं, सईचा अभ्यास झाला, गुरुचा अभ्यास घेतला, राहिलेल्या स्लिपिंग लाईन त्याचे पप्पा घेऊन राहिले. <laughs> तर चला आजच्या ब्लॉगची सुरुवात करूया. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे माझी आणि सारंग सरांची, माझ्या हजबंडची पहिली भेट कशी झाली आणि त्यांचे काही आमचे काही जुने फोटोज. आणि चला तुम्हाला सांगते. ॲक्च्युली माझी मानलेली बहीण आहे, तिच्या मुली तिच्या मुलीला इथे अमरावतीमध्ये लावायचा होता डान्स क्लास. तिने माझ्याजवळ पाठवलं पैसे वगैरे तिने आणि मला म्हणे रश्मी हिला म्हणे आता दोन महिने उन्हाळ्याच्या सुट्टीत आहे म्हणे इथं आजीकडे म्हणे, तर हिला क्लास लावून दे म्हणे. मग म्हटलं ठीक आहे. मग मी मला माझ्या फ्रेंडने सारंग सरांकडे नेलं. तर सारंग सरांची पहिली भेट माझी डान्स क्लासवर झाली त्यांच्या. सारंग सर डान्सर आहेत, कोरिओग्राफर आहेत आणि ते शाळेचे गॅदरिंग वगैरे घेतात, तुम्हाला माहीतच आहे. तर कुठे भेट झाली, कोणता प्लेस होता, त्यांचा डान्स क्लास कोणता होता, मी कशी दिसायची, काय केलं मी त्या डान्स क्लासमध्ये, मी शिकले. मला शिकायचं नव्हतं, मला फक्त तिला दोन महिने टाकाय दोन महिने डान्स शिकवासाठी टाकायचं होतं. मग ती तिच्या घरी, मी माझ्या इकडे. पण तिचं असं म्हणणं होतं की लहान होती ती, ती म्हणे की नाही तू पण बस म्हणे ताई माझ्यासोबत. मग मी बसायची, मग एक घंटा म्हणजे एक घंटा बसलं मग आपण पण डान्स क्लास लावून घ्या. तर मग लावून घेतला तर लावूनच घेतला ना. आता मग मी शिकवत असतो त्या सरांनी डान्स. तर चला आता पहिले तुम्हाला मी दाखवतो नेमका तो क्लास कोणता, काय कोणता. चला. तर हा आहे सरांचा dance class, Saint Daryav dance academy. आणि इथे मा इथे ह्या डान्स क्लासमध्ये माझी आणि सारंग सरांची पहिले भेट झाली. इथे सहा ते सात तो क्लास असायचा, सात वाजता ऑफिस सुटायचं माझं, पण मी इथे डान्स क्लासला यायची मग. आणि हे बघा, ही मी आहे इथे उभी आहे <laughs> अगोदरची. आणि त्यानंतर मग हळूहळू मग मी पण डान्स शिकायला शिकवायला लागली. मी पण मग शाळेत जायची यांच्यासोबत डान्स शिकवायला. हे बघा, आमची टीम होती ही, निलेश सर आहे, हे आता म्हणजे आहे नाही, मग वारले आहे हे निलेश दादा. तर आम्ही सगळेजण आमची टीम टीम असायची, आम्ही शाळेमध्ये डान्स शिकवायला जायचो. हे बघा, मी जी डान्स शिकवायची त्या मुलींसोबत मी काही फोटोज काढले आहे लग्नाच्या अगोदरचे. हे बघा मी मुलांमध्ये कशी बसली आहे. हे डान्स हे लग्नाच्या अगोदरचे सगळे माझे फोटोज आहे. ही मी आहे. <laughs> आणि खूप मेहनत केली मी पण, सारंग सरांनी पण. ते दिवस म्हणजे खूप आठवण्यासारखे आहे. आणि मी बघा कशी होती, हाडुकली तशीच, आता तरी थोडी बरी दिसते. हे सगळे डान्स कॉस्ट्यूम आमचेच आहे, हे जे गॅदरिंगमध्ये यूज केले आहे. आणि मग आम्ही मग मी पण यांच्यासोबत जायची डान्स क्लास वगैरे घ्यायला, म्हणजे हे डान्स शिकवायला गॅदरिंगमध्ये वगैरे. आणि मग हळूहळू होतं, हळूहळू मग आमची ओळख झाली, मग बॉन्डिंग चांगली झाली. ते मला आवडायला लागले, त्यांना मी आवडायला लागली.
हे बघा, खूप गमतीशीर फोटो आहे. अजून तर भरपूर फोटो आहे, पण जे मला मिळाले मी ते तुम्हाला दाखवत आहे. हे मोहित सर आहे, हे पण डान्स शिकवायचे. हे वेस्टर्न डान्सर आहे. आमची मजा पाहत हे सगळे म्हणजे राहतात ना डान्समध्ये. आणि हे बघा, हे सगळे मुलं आहे. हे आमच्या इकडे बेलपुरातले सगळे पोरं आहेत. हे सगळे म्हणजे जंप करतात. हे आमचा एक ट्रॅकसूट होता, म्हणजे एक ते जॅकेट आणि टी शर्ट होती आमच्या डान्स अकॅडमीची, सेंट दर्या डान्स अकॅडमी. सारंग सर आहे, मी आहे, हे पोरं आहे. आता खूप मोठे झाले आहेत पोरं, भयंकर मोठे झाले आता. आणि हे सगळे लग्नाच्या अगोदरचे, तेव्हा मी जॉब करून मग यायची. हे बघा, सारंग सर आणि मी आहे. हे लग्नाच्या अगोदरचे फोटो आहेस बरं. तर बस असा होता आमचा प्रवास. मग हळूहळू मग आता आम्ही काय तर नवरा बायको झालो. <laughs> तर असं होतं, कधी कधी मला खूप एक्झर्शन व्हायचं. हे कधी कधी मग इकडे तिकडे अकोटला जायचे, अकोल्याला जायचे, तर मग इकडची एक दोन शाळा मी करायची. मला सकाळी खूप दगदग होत होती. साडे सकाळी जा, तिथे दोन डान्स शिकवा एक तास, तिथून मग माझ्या क्लासला, माझ्या पार्ट टाईम जॉबला जा, तिथून फुल टाईम जॉबला जा. खूप दगदग होत होती मला. मग किती वेळा माझी तब्येत पण खराब पडली, पण पण काम करावं लागते ना. <laughs> पण मजा येत होती खूप, खूप एक्झर्शन होत होतं. पण सारंग सरांनी मग ते समजलं, सारंग सर मला जास्त मग काम नाही द्यायचे. मग काय लग्न झालं, लग्नानंतर तर माझं सगळं तुटूनच गेलं. पण ही होती, हे हा होता सरांचा डान्स क्लास आणि माझी पहिली भेट इथे झाली होती, तर तुम्हाला दाखवली. तर कसं वाटले आमचे फोटोज जुने आणि सरांचा डान्स क्लास मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.